नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करतो आणि पूर्ण बाहेरचे जे म्हणजे बाहेर देशातील लोकं असतील किंवा बाहेर प्रांतातील लोकं असतील त्यासाठी मी ऑनलाईन कन्सल्टेशन पण देतो. मित्रांनो, बऱ्याच रुग्णांना माझ्याकडे येणं शक्य नसतं किंवा काही लोकांना माझ्याकडे येण्यासाठी संकोच वाटतं, त्याच्यामुळे माझ्या क्लिनिकपर्यंत पोहोचत नाही. तर त्यांना घरच्या घरी आपला उपचार कसा करता येईल त्याचविषयी आज मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, माझ्याकडं हे अल्फाजन कॅप्सूल आहे आणि विगोमॅक्स कॅप्सूल आहे. या दोन्ही कॅप्सूल आहेत आणि एक अल्फाजन ऑइल आहे. याला आम्ही किट म्हणतो. ही जर किट जर तुम्ही जर रेग्युलर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये वापरली तर मला वाटतं सहा महिन्यानंतर तुम्हाला कोणतीच लैंगिक समस्या राहणार नाही. कारण की शीघ्रपतनासाठी किंवा नपुंसकतेसाठी किंवा इंद्रिय समस्यासाठी जर काही तुम्हाला इश्यू असतील, काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही हे किट माझ्या क्लिनिकमधून केव्हाही तुम्ही माझ्या दिलेल्या फोनवर फोन करून केव्हाही तुम्ही मागू शकता. कारण की याचे कोणते दुष्परिणाम नाहीत. हे आयुर्वेदिक औषधी आहेत, हे आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या अंडरमध्ये तयार केलेली आहेत, ही चांगल्या I S O nine thousand कंपनीकडून तयार केलेली आहेत. म्हणून जर तुम्हाला ऑनलाईन पण जर चांगलं औषधाचं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या दिलेल्या फोनवर फोन करा आणि घर बसल्या तुम्ही औषधी मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.